तर तुम्हा सर्वांना या होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही पाहू शकता ही अगदी छान अशी फुललेली आहे. हे पहा, तर हे पहा किती सुंदर अशा पूर्ण फुललेल्या आहेत. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वाफेवरच्या तांदळाच्या पापड्या बनवलेल्या आहेत. तर काही ठिकाणी याला सालपापड्यासुद्धा म्हणतात. तर आपण अगदी छान कलरफुल अशा ह्या बनवलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेल्या आहेत आणि किती छान अशा ह्या फुललेल्या आहेत. हे पहा. आणि मुलांना अगदी कलरफुल आवडतात म्हणून आपण अशा कलरफुल बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपण ज्या होळीसाठी पापड्या बनवणार आहोत तर त्या तर आमच्याकडे त्याला पापडीच म्हणतात. तर ते कशा बनवायच्या, तर यासाठी हे पहा, मी इथे हे चार कप तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तीन दिवस पाण्यात भिजत घालून ठेवलेलं आहे आणि त्या रोज त्याचं पाणी मी चेंज करत होती. तर हे पहा, तर आज त्याला तीन दिवस झालेले आहेत. आता यामधलं पाणी काढून घेऊया. तर हे मी सर्व हे चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे फॅन खालीच सुकवायचे आहेत. तर आता आपण तर हे पहा, मी कॉटनच्या कपड्यावर टाकून अशा प्रकारे हे सुकवून घेत आहे. तर हे पहा, हे फॅन खालीच अगदी आहेत. आल्या आपल्याला जास्त हे खूप कडक करायचे नाहीयेत आणि कडक उन्हामध्ये सुद्धा सुकवायचे नाहीयेत. तर आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे पहा, मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे आणि आता चाळणमध्ये चाळून घेऊया. तर हे पहा, हे आपलं पीठ दळून झालेलं आहे. हे पहा, अगदी मी दोन ते तीन वेळा हे छान चाळून घेतलेलं आहे. तर या पिठातलं मी आता हे अशा प्रकारे दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. तर या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ आणि अगदी थोडे तीळ घालून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेऊया.
तर अशा प्रकारे हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे आणि तुम्हाला वेळ असेल तर अर्धा ताससुद्धा ठेवू शकता. तर आपण आता साईडला ठेवूया. तर आपलं पीठ भिजतं तोपर्यंत आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथे मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे आणि यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला हे अशा प्रकारे प्लेट लागतील ज्यावर आपण पापड बनवणार आहोत. आपल्याला एक सुई लागणार आहे आणि एक नॅपकिन लागणार आहे, म्हणजे प्लेट आपली झाल्यावर लगेच पुसून घ्यायला. तर गावी अशी बांबूची टोपली असते, तर माझ्याकडे ती टोपली नाही आहे म्हणून मी अशी चाळण पापड सुकत घालायला ठेवणार आहे. तर ही सुद्धा आपल्याला लागणार आहे. तर हे पहा, आपले पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि आपल्याला हे पीठ असं घोळवून घ्यायचं आहे, म्हणजे ते पूर्ण असं मिक्स होतं. आणि आपल्याला काय करायचं आहे, ही जी प्लेट आहे तर त्यावर असं तुम्हाला किती पापड मोठा हवा त्याप्रमाणे हे टाकून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे, आणि अगदी हलक्या हाताने हे आहे. हे पहा, हे पहा, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जास्त मोठा हवा असेल तर मी एक चमचा पीठ घेतलं, त्यामध्ये तुम्ही आणखी एक चमचा किंवा थोडं पीठ वाढवू शकता. हे पहा, आणि आपलं पीठ परफेक्ट झालेलं असेल तर हे ह्या प्रकारे असं खाली येतं. हे पहा, हे पहा. आणि प्लेट आपल्याला जर ओली असेल तर पुसून घ्यायची आहे. हे पहा, म्हणजे प्रत्येक वेळेस आपण जेव्हा पापड बनवतो तर तो बनवून झाल्यावर आपल्याला प्लेट पुसून सुकू सुकी करून घ्यायची आहे. हे पहा, तर अशा प्रकारे आपला गोड गोल असा पापड तयार होतो. तर इथे मी गॅसवर अशा प्रकारे पातेले ठेवलेले आहे आणि त्यावर त्यामध्ये अर्धी पातेली पाणी ठेवलेलं आहे आणि हे पाणी उकळून घ्यायचं आहे आणि त्यावर ही अशा प्रकारे प्लेट झाकण ठेवायची. खूप सोपा असा आहे आणि पटकन हे पापड होतात आणि फॅन खाली सुकले सुद्धा. अगदी दोन मिनिटं झालेले आहेत आणि हा आपला पापड तयार झालेला आहे. अगदी लगेच आपल्याला हा थंड पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि यावर दुसरा पापड रेडी केलेला असेल तो लगेच यावर अशा प्रकारे ठेवून द्यायचा. तर सुरीने आपल्याला या अशा कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत.
तर या पिठामध्येच मी कलरफुल पापडसुद्धा बनवत आहे. तर मी हिरवा, ऑरेंज चाळणीवर काढून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला फॅन खालीच सुकवून घ्यायचे आहे. तर हे पहा, सुंदर अशा आणि कलरफुल ह्या आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत आणि हे पहा सुकल्यासुद्धा आहेत. हे पहा, अगदी छान अशा होतात. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून पहा. मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता ही अगदी छान अशी फुललेली आहे. हे पहा, हे पहा किती सुंदर अशी झालेली आहे. तर हे पहा किती सुंदर अशा पूर्ण फुललेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. हे पहा, मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. होतात. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. चला तर मग अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.